नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अगदी खूप दिवसांपासून म्हणजे मी बरेच दिवस झाले, म्हणजे जवळजवळ नवीन वर्षाचा महिना गेला असेल, मी काही व्हिडिओ वगैरे अपलोड केल्या नव्हत्या, कारण गडबडीमध्येच होतो सगळ्या. तर आज ही नवीन वर्षाची माझी पहिली व्हिडिओ असेल आणि ती आहे महाशिवरात्री संदर्भात आहे. तर आमच्या गावी म्हणजे आमचं भगवान शंकरांचं मंदिर आहे आमच्या गावामध्ये, तर ते मी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आता महाशिवरात्र जवळ येते, तीन दिवस बाकी आहेत. आज रविवार आहे आणि मंगळवारी की बुधवारी महाशिवरात्र येते आपली. तर प्रत्येक आमच्या गावामध्ये वाडीवाडीनुसार म्हणजे सगळ्याच गावांची स्टोरी अशी की कामं वाटून दिली जातात, म्हणजे साफसफाई असेल किंवा बाकीची काही इतरची कामं असतात ती वाटून दिली जातात. तर ह्या वेळेला आमची माझी वाडी आणि आमच्या शेजारची वाडी, आमच्या अशा दोन वाड्यांची साफसफाईची अशी ही आहे, ह्या वर्षाची पाळी आहे. तर तिकडे चाललो आहे, सकाळचे नऊ साडेनऊ झालेत, आता चाललो आहे तिकडे मी. तर आम्ही सोबत कोयत्या वगैरे घेतलं ते बघा, म्हणजे प्रत्येकाने येते वेळी आपापले हत्यारे वगैरे घ्यायचे आहेत आणि जायचं आहे. हा पण अथर्व पण आला आहे गावी. <laughs> तर चला जातो आता तिथे आम्ही आणि बघूयात व्हिडिओ कशी होते. मंदिरात पोचलो आहे, आमचे काम चालू आहे. हा बघा, हा आहे आमचा भगवान शंकरांचं मंदिर. पाणी जायला पण जागा आहे ना इथलं, पाणी जायला पण म्हटलं जागा आहे खरं. हो इथून. हा हो, हा आता करायचं आहे. बाकीची मंडळी बाहेर इकडे काम चाललंय बघा. हा हो हो, हे बघा इकडे हे सर्व कचरा वगैरे काढायची सुरुवात आहे. अर्धी मंडळी मंदिरात काम करतात, अर्धे बाहेर आहेत, पटांगण साफ करतात. ही मागची बाजू आमची मंदिराची. हे बघा ही, हा इथूनच पावडर टाकायला लागेल ना, पण पावडर टाकायला लागेल पहिली.
ते काम करा, जास्त टाकू नका, एका ह्याच्यात जमा क- पहिला बनवा आणि नंतर टाका.
हा सर्व बादलीत बनवावं लागेल. हा याच्यात पण झाले ना,
हल्ल्यात थोडं थोडं बनवावं लागेल.
फाडायला लागेल रे ती जास्त, फाड जरा तिला.
समजे
हा मिक्स कर. बादली नाही त्याच्यामुळे हंड्यानं काम. बस बस, आणि इथं ओतावं लागेल ना. हा झाडू पाहिजे ना पण.
कोयता काय बोलायचं?
त्याच्यावरती टाकू काय रे सेपरेट? नको ना? हां, सांभाळून पाय टाक. बघा मंदिराच्या मागच्या बाजूची ब- खिडकी आहे, तिला दत्त महाराजांची एक मूर्ती आहे. हे बघा ही अशी. आणि आमच्या दोघांवरती काम हे आलंय, आम्हाला ही लादी साफ करायची आहे आणि ही लादी साफ करतोय. छोटी पाहिजे होती झाडू जरा. अर्धे ह्या बाजूना बाकीची मुलं बाहेर काम करतात तिकडे बघा. इथे हे बघा, काम नाही, चर्चा चालू आहे, चर्चा चालली.
गावाचा पैसा संपला वाटतं.
ह्यांच्यावरती खा बाहेरचं काम आहे, आम्ही आतमध्ये करतोय.
मंदिर तर दिसू दे चांगला. परत आपल्याला भेटायचं नाही.
हो, आमचं अर्धवट काम झालं आता. नाश्त्याची वेळ झाली. कलिंगड आणले कारण गरमी खूप जास्त होते. आमचा पण नाश्ता आला. <laughs> कलिंगड एक दे, एक दे छोटी.
मीठ जास्त झालं.
हा रे खा खा, थंड व्हा थंड व्हा.
हम्म.
<laughs> ऊन बघा, म्हणजे दहा वाजले, दहा दहा वाजले असतील ना, दहा वाजले असतील. ऊन बघा कडक पडायला लागला लगेच. अर्धी मंडळी तर बघा, तो शेजारी एक मंदिर दिसतोय, त्या मंदिरात आहेत सगळे, म्हणजे बाहेरचं काम ते करतायत. महिला मंडळ आहेत ते सर्व देवाची भांडी वगैरे घासतायत. आणि तीन चार जण होता मी ते हे बघा भगवान शंकरांच्या इथे हे लादी वगैरे साफसफाई वगैरे सगळे आमच्यावरती आहेत. तर नाश्त्याची वेळ, या तुम्ही पण. होल आहेत की नाही?
आहेत आहेत, काय काय आहेत, काय काय गेलेत.
पाणी जाते का इकडं?
हम्म, जातोय पाणी.
घाण बघ घ्यायला. हा स्टार्टिंग त्याला हे करायला पाहिजे.
बघू शकता मित्रांनो, आता इथे तिकडचा सर्व गवत वगैरे चाललेलं आहे आणि तिकडे आता गवत कापायची ती मशीन आणलेली आहे आणि जो जेवढा पण सुकावळा गवत आहे तो एकसाथ ते सर्व हे कट करतायत, ते बघू शकता. आणि बघा सर्व गावकरी मंडळी जमा झाली वगैरे सर्व.
त्या पोरला द्यायला लागेल जरा, पोर पण आलो.
मग ब्लॉग वगैरे टाकाय नको, अपडेट कराय नको की कामं होत आहेत करून आमच्या गावात पण. मग बघू शकता, तुम्हाला दुसरा मंदिर दाखवतो मी आमच्या गावा गावाचा. ते आतमध्ये सर्व वाडीतली पोरं आहेत तिथे. आणि आमचा शंकराचं मंदिर इथे, या ठिकाणी पालखी बसली जाते. सभागृह त्या ठिकाणी त्या ठिकाणी पालखी बसली जाते, सानेवर बसते ना ते चे नंदी महाराज. आणि इथे अर्धी साफसफाई झालेली आहे, अर्धी बाकी आहे, चालू आहे.
ही बाहेरची मूर्ती आहे आमची नंदी महाराजांची, ती आता धुतो आम्ही. मंदिर झालं आहे आतून धुवून पूर्ण. अर्धी माणसं तो मंदिर धुतात, तो आमचा गावदेवीचं मंदिर आहे, हा भगवान शंकरांचं मंदिर आहे आणि त्यांच्या समोरचे नंदी महाराज. दमलात दमलात? <laughs> तर बाकीच्या परिसरांमध्ये बघा, हे जो पटांगण आहे बाहेरचा, त्याच्यामध्ये गवत वगैरे होता, ते जाळून काढलेलं आहे. जो जाळून झालेला नव्हता तो संतोष आता मस्त मशीननं कापतोय. हा बघा, हा हाय हात दाखवतोय. ऊन बघा काय चाललंय, अकरा पण वाजले नसतील आणि ऊन बघा काय कडक पडतोय. तर आता वाजलेले आहेत दुपारचे साडे अकरा. सकाळी नऊ वाजता काम चालू केलेलं आहे. हे बघा इकडून सगळे म्हणजे आमचे वाडीचे तीन होम इथे लागतात, एक दोन तीन, हे आमचे गावचे होम लागतात इथे. तर इकडची सगळी साफसफाई झालेली आहे, इकडचं सगळं जाळून वगैरे घेतलेलं आहे. हे भगवान शंकरांचं मंदिर होतं, साफसफाई करून सगळं पूर्ण झालं आहे. ते देव देवीचं मंदिर होतं, ते पण सर्व साफसफाई करून झाले. बाकी सर्व जेवढे ग्रामस्थ होते. ही आमची सहान आहे, इथे आमचे प्रोग्राम होतात. स्टेज आहे, भगवान शंकरांचं मंदिर आणि ते गावदेवीचं मंदिर. असं हे पूर्ण एवढा जो पटांग आहे तो पूर्ण सर्व क्लिअर झालेला आहे, कव्हर झाला आहे पूर्ण. आणि सर्व ग्रामस्थ वगैरे आता निघून गेले. तर ही व्हिडिओ कशी वाटते तुम्हाला मला ना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूयात आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.